मंडळी, ATM मध्ये जाऊन पैसे काढणं हा प्रकार आपल्याला नवीन नाही, पण त्यासाठी आपल्याला ATM कार्डची गरज लागते. पण आज आपण बघणार आहोत ATM card न वापरता म्हणजे कार्डलेस ATM पद्धतीने पैसे कसे काढायचे. सगळ्यात आधी आपण बघूया कार्डलेस ATM म्हणजे काय. कार्डलेस ATM हे एक असं मशीन आहे जिथं तुम्ही ATM card न वापरता सुद्धा पैसे काढू शकता. यामुळं ATM मधलं तुमचं पैसे काढण्याचं काम अगदी पटकन होऊ शकतं, कारण ATM कार्डमुळे अनेकदा अनेक अडचणी निर्माण होतात. उदाहरणार्थ कार्ड डिटेक्ट न होणे, कार्ड विसरणे, कार्ड खराब होणे इत्यादी. थोडक्यात ATM मशीनमधून पैसे काढण्यासाठी कुठल्याही प्रकारचं कार्ड जवळ ठेवण्याची गरज नाही. आता बघूया कार्डलेस ATM मधून पैसे काढण्यासाठी आवश्यक गोष्टी काय काय आहेत. कार्डलेस ATM मधून पैसे काढण्यासाठी तुमचं खातं एखाद्या बँकेत असावं लागतं आणि त्या खात्यात पैसे सुद्धा असावे लागतात. तुमच्याकडे किमान अँड्रॉइड फोन असावा लागतो आणि त्या फोनमध्ये कॅमेरा सुद्धा असावा लागतो. त्यानंतर फोनमध्ये एखादं UPI application install केलेलं असावं आणि तुमचं खातं त्या UPI ॲप्लिकेशनशी शक्यतो जोडलेलं असावं. उदाहरणार्थ भीम ॲप, गुगल पे इत्यादी. आणि शेवटची गोष्ट म्हणजे SMS आणि इंटरनेट सुविधा तुमच्या फोनमध्ये चालू असली पाहिजे. एवढ्या गोष्टी असतील तर तुम्ही कार्डलेस ATM मधून पैसे काढू शकता. आता बघूया कार्डलेस ATM मधून पैसे कसे काढायचे. कार्डलेस ATM मधून पैसे काढण्यासाठी आधी तुम्हाला अशा प्रकारची ATM शोधावी लागतील. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लोकेशनचं सेटिंग चालू करावं लागेल. मग गुगल ॲप्लिकेशन उघडून त्यावर कार्डलेस ATM location किंवा UPI ATM near me असं शोधावं लागेल. त्यानंतर स्क्रीनवर ATM सेंटरची लिस्ट दिसेल, जिथे कार्डलेस ATM ही सुविधा उपलब्ध असेल. ATM शक्यतो तुमचं खातं ज्या बँकेत असेल त्याच बँकेचं बघा. त्यातल्या एखाद्या ATM सेंटरवर जाऊन ATM मशीनवरील QR code किंवा UPI cardless cash किंवा अशाच प्रकारचं बटन दिसेल, ते बटन प्रेस करायचं. पुढच्या स्क्रीनवर काही ठराविक रकमांचे पर्याय जसं 100, 500, 2000 इत्यादी, ज्यामध्ये तुम्हाला अपेक्षित रकमेचा आकडा असेल तो निवडावा लागेल. मग पुढच्या स्क्रीनवर QR code येईल, तो तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या UPI application वापरून स्कॅन करावा लागेल. उदाहरणार्थ भीम ॲप, गुगल पे इत्यादी. QR code scan झाल्यावर फोनच्या स्क्रीनवर तुम्ही निवडलेली रक्कम, तुमचं नाव अशी माहिती दिसेल आणि ही माहिती बरोबर आहे हे सांगण्यासाठी कन्फर्म किंवा सबमिट असं बटन दिसेल, ते बटन प्रेस करायचं. त्यानंतर फोनच्या स्क्रीनवर UPI pin क्रमांक टाकावा लागेल आणि तो टाकला की काही सेकंद वाट बघावी लागेल आणि मग ATM मशीनमधून पैसे मिळतील. तर मंडळी, ही होती कार्डलेस ATM मधून पैसे काढण्याची प्रक्रिया. आता बघूया कार्डलेस ATMचे फायदे काय काय आहेत. सर्वप्रथम डेबिट किंवा ATM card न वापरता पैसे काढता येतात, त्यामुळे कार्ड वापरून जे धोके निर्माण होतात ते सगळे संपुष्टात येतात, त्यामुळे सुरक्षितता जास्त वाढते. दरवेळी कार्ड बरोबर ठेवावं लागत नाही, किंबहुना डेबिट किंवा ATM कार्डची गरजच लागत नाही. याचा फायदा प्रवासामध्ये जास्त होतो, कारण अशा वेळी कार्ड विसरण्याची शक्यता जास्त असते.
त्यानंतर अनेकदा कार्ड स्कॅन होत नाही, कार्डची मुदत संपते, कार्ड खराब होतं किंवा कधीकधी चोरीला जातं. पण कार्डलेस एटीएम व्यवहारांमुळे या सगळ्या गोष्टी संपुष्टात येतात किंवा हे सगळे त्रास वाचतात. हे झाले फायदे. आता बघूया कार्डलेस एटीएमचे तोटे काय काय आहेत. काही छोट्या बँकांमध्ये ही सुविधा नसते, त्यामुळे तुमचं खातं अशा बँकेत असेल तर तुम्हाला ही सुविधा मिळत नाही. ही सुविधा वापरण्यासाठी तुमच्या फोनमध्ये कॅमेरा आणि UPI application असावं लागतं, तसंच फोन अप टू डेट असावा लागतो. ही सुविधा वापरणारी व्यक्ती त्या दृष्टीने सक्षम हवी किंवा या बाबतीत साक्षर असावी लागते. तुमचा फोन चुकीच्या व्यक्तीच्या हातात गेला किंवा चोरीला गेला तर धोका संभवतो, कारण ती व्यक्ती ही सुविधा वापरून तुमच्या बँक खात्यातून सगळे पैसे काढून घेऊ शकते. त्यामुळे असं काही घडल्यास तात्काळ बँकेत कळवा, म्हणजे पुढचा धोका टळेल. आणि शेवटचा तोटा म्हणजे फोन अचानक बंद पडल्यास किंवा बॅटरी संपल्यास अडचण निर्माण होऊ शकते. तर हे बघितले आपण तोटे. आता बघूया कार्डलेस एटीएमसाठी ट्रान्झॅक्शन लिमिट्स आहेत का. तुम्ही प्रत्येक वेळी जास्तीत जास्त 10,000 रुपये काढू शकता, मात्र कधी कधी बँकेवर सुद्धा ही मर्यादा अवलंबून असते किंवा बदलू शकते. तुम्ही 100 रुपयाच्या पटीतच रक्कम काढू शकता. त्यानंतर तुम्ही किती कार्डलेस एटीएम व्यवहार करू शकता हे तुमच्या बँकेवर अवलंबून असतं. ही मर्यादा ओलांडल्यास एटीएम स्क्रीन त्वरित तसा संदेश दाखवते. आता बघूया कार्डलेस एटीएम वापरताना घ्यायची काळजी. ही सुविधा वापरताना QR code फक्त ATM मशीनच्या स्क्रीनवरचाच वापरा. इतरत्र कुठे लावलेला म्हणजे ATM सेंटरच्या भिंतीवर लावलेला, ATM सेंटरच्या दारावर लावलेला QR code वापरू नका, कारण त्यामुळे तुमच्याबरोबर फ्रॉडसुद्धा होऊ शकतो. कारण असे QR code एखाद्या फ्रॉड व्यक्तीचे असतील तर पैसे मिळायच्या ऐवजी तुमच्या खात्यातनं ते त्या व्यक्तीच्या खात्यात जातील. तसंच तुम्ही हा पर्याय वापरण्याचं ठरवल्यास तुम्ही तुमच्या फोनच्या लॉक स्क्रीनवर, मोबाईल वॉलेटवर आणि बँक ॲप्सवर नीट सुरक्षा उपाय लागू केल्याची खात्री करा. तर मंडळी, ही होती कार्डलेस ATM विषयी माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमंडळींबरोबर नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल आणि माहितीसुद्धा होईल. आणि आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तसंच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.